अपघातानं केला अपहरणाचा खुलासा. चैतन्य तुपे पोलिसांच्या हाती अलगद सापडला. अपहरणकर्त्यांच्या वाहनाला झालाय अपघात. मराठवाडा दुष्काळ मुक्त करणार, सुरेश धसांना भगीरथ म्हणत मुख्यमंत्र्यांची ग्वाही. हत्येचं प्रकरण खपवून घेणार नाही, संतोष देशमुख हत्येप्रकरणी फडणवीसांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्री फडणवीस प्रथमच मराठवाड्यात. जगद्गुरू तुकोबारायांच्या 11व्या वंशजाची आत्महत्या. हभप शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येनं सर्वत्र हळहळ. माफी मागूनही माफी नाही, राहुल सोलापूरकर यांच्यावर खासदार उदयनराजे भडकले. काहींनी बीडची प्रतिमा मलिन केली, सुरेश धस यांचा भर कार्यक्रमात मुंडेंना टोला. धसांच्या टोलेबाजीच्या वेळेला पंकजा मुंडे व्यासपीठावरच. मेरा वचन ही मेरा शासन, मुख्यमंत्र्यांच्या समोर पंकजा मुंडेंची डायलॉगबाजी. पंकजांनी स्वतःला दिली बाहुबली चित्रपटातल्या शिवगामीची उपमा. एकनाथ खडसे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना भेटले, विकास कामांसाठी भेटलो, खडसेंचा खुलासा. निंबाळकरांच्या घरांवर आयकराचे छापे, पुणे साताऱ्यात आयकर विभागाची कारवाई, कारवाई राजकीय आकसापोटी होत असल्याचा समर्थकांचा आरोप. दिल्ली विधानसभेच्या मतदानादरम्यान भारतीय जनता पार्टीचा विजयाचा दावा, तर दिल्लीमध्ये मफलर विरुद्ध टी शर्टची लढाई जोरात असल्याचा राजकीय विश्लेषकांचा अंदाज.